नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काल झालेला पेपर राज्यस्तरीय भारतीय अभिरुप शिष्यवृत्ती परीक्षा जानेवारी 2025, 12 जानेवारीला हा पेपर झालेला आहे. विद्यार्थी विकास फाउंडेशनद्वारा आयोजित केलेली ही परीक्षा होती आणि या परीक्षेची उत्तरसूची आपण आता काढत आहोत. इयत्ता दुसरीची उत्तरसूची आपण काढतोय. 150 गुणांचा पेपर होता, त्यामध्ये मराठी, गणित, इंग्रजी व बुद्धिमत्ता हे चारही विषय विचारण्यात आलेले होते. एकूण 150 गुण आहेत. पहिला प्रश्न परिच्छेदावरती होता. लंगडी हा खेळ खालीलपैकी कोणत्या प्रकारात येतो? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3, मैदानी खेळ. प्रश्न क्रमांक 2, लंगडी या खेळाला कोणत्या राज्यात चुटागुडू म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ओरिसा. प्रश्न क्रमांक 3, खालील पर्यायातील नाम ओळखा. लबाड आहे, कोल्हा, मी. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3, कोल्हा. पुस्तक या नामाचे लिंग कोणते? पुस्तक या नामाचे लिंग कोणते? तर ते पुस्तक नपुंसकलिंग येईल. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. खालील पर्यायातील अशुद्ध शब्द कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सूर्य. प्रश्न क्रमांक 6, आकृतीत दडलेल्या वाक्प्रचार शोधा व त्या वाक्प्रचाराचे शेवटचे अक्षर पर्यायामध्ये शोधा. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4, ने. प्रश्न क्रमांक 7 व 8, पुढील दोन वाक्य सुसंगत होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. टिंबटिंब हा सण सर्वांना आवडतो. या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1, दिवाळी. प्रश्न क्रमांक 8 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4, आकाशकंदील. प्रश्न क्रमांक 9, लता या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वेल. प्रश्न क्रमांक 10, बांबूंचे बेट तसे साधूंचा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जथा. खालीलपैकी केकारव कोणाचा? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मोरांचा. प्रश्न क्रमांक 12, आकाशात जलद जमा झाले व थोड्याच वेळात पाऊस सुरू झाला. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी लवकर हा पर्याय निवडलेला आहे, परंतु इथं काय विचारलं आहे आपल्याला? आकाशात जलद जमा झाले म्हणजे ढग जमा झाले व थोड्याच वेळात पाऊस सुरू झाला आणि त्या शब्दाचा अर्थ आपल्याला पाहिजे होता, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 ढग या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी महाराष्ट्राची राजधानी कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुंबई.
प्रश्न क्रमांक 14. प्रश्न क्रमांक 14पासून गणित आहे. प्रश्न क्रमांक 14 या प्रश्नाचं उत्तर पहा. पर्याय क्रमांक 47 या संख्येतून 5 वजा केल्यास उत्तर काय येईल? आता 47 या संख्येतून जर आपण 5 वजा केले तर 42 मिळतं, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 15. प्रश्न क्रमांक 15 या प्रश्नाचं उत्तर पहा. 79 आणि 69 हे दिले. मोठी संख्या कोणती आहे? 79. तर या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 16, 73 या संख्येत 7ची स्थानिक किंमत किती? तर 7ची स्थानिक किंमत किती येणार आहे? 70. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्येचा चढता क्रम योग्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा, चढता क्रम विचारलेला आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 68, 69 आणि 70. 6 2 हे दोनच अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येतील एकक स्थानी कोणता अंक येईल? तर याच्यापासून दोन संख्या तयार होतात, एक 62 आणि एक होते 26. आणि आपल्याला विचारलं आहे की हे दोन अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या लहानात लहान संख्येतील एकक स्थानचा अंक कोणता? आणि एकक स्थानचा अंक जर बघितला आपण तर आपल्याला 6 मिळतो. पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर येईल. 1 ते 10पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 30. प्रश्न क्रमांक 20, 1 ते 100पर्यंत एक अंकी संख्या किती आहेत? 1 ते 100पर्यंत विचारलेलं होतं आपल्याला, 1 ते 100पर्यंत एक अंकी किती संख्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर काय येईल? तर पर्याय क्रमांक 1, 1 ते 9. ठीक आहे. 25 अधिक 17, 25 अधिक 17 बरोबर किती येणार आहेत सांगा? 25 अधिक 17, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 22, 55 अधिक चौकट बरोबर 75, तर चौकटच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? तर 75मधून आपल्याला 55 वजा करावे लागतील, 75मधून 55 आपल्याला वजा करावे लागतील, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 23, या वजाबाकीच्या चिन्हात स्टारच्या जागी कोणता अंक येईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4 अंक येईल. 9 त्रिक 27, पर्याय क्रमांक 1. 25वा प्रश्न, एका झाडावर 13 पोपट होते, थोड्या वेळाने आणखीन 11 पोपट येऊन झाडावर बसले, तर या झाडावर एकूण किती पोपट झाले? तर यांची बेरीज करायची होती, 3 आणि 1 4, 1 आणि 1 2. पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 26, जरा थोडंसं पटपट घेतो. प्रश्न क्रमांक 26 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 13. प्रश्न क्रमांक 27 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 50. प्रश्न क्रमांक 28 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1000 ग्रॅम बरोबर 1 किलोग्रॅम. प्रश्न क्रमांक 29 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 30 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शनिवार. प्रश्न क्रमांक 31 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 सोमवार. प्रश्न क्रमांक 32 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 20 रुपयाची नोट बनेल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 33 खालीलपैकी रेषाखंड कोणता? तर पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 34 सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत असं विचारलेलं आहे. सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. इष्टिकाची तिला टिंबटिंब कडा असतात, 12 कडा असतात. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. 35चं काय येईल? पर्याय 1. 36 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 9. 3 5 7 9 11 13 15 म्हणजे विषम संख्या आहेत. त्यानंतर पहा चित्रालेख दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. ओके, फळे दिलेले आहेत आणि आवडणारी मुले आहेत या ठिकाणी, बरोबर. आंबा किती जणांना आवडतो, पेरू किती जणांना आवडतो, या पद्धतीने चित्राचं निरीक्षण करून आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची होती. 37 या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. 38 या प्रश्नाचं कलिंगड आवडणाऱ्या मुलांपेक्षा किती जास्त मुलांना आंबा आवडतो? आता या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4 4. इंग्रजी 39पासून इंग्रजीचा पेपर होता. ठीक आहे. शेजारील चित्राचे योग्य नाव पर्यायातून शोधा. 39 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सन. प्रश्न क्रमांक 40 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 बॉक्स. बॅट मॅट तर फॉक्स बॉक्स. खालील पर्यायातील विसंगत पर्याय निवडा. तर 41 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. 42 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 43 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 44 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 45 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 46 आईच्या वडिलांना काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 47 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 48 खालीलपैकी कोणते अक्षर लहान लिपीतील आहे? पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 49 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 50 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 51 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 52 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 53 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 54 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 गाढव.
इथून बुद्धिमत्ता हा पेपर सुरू झालेला आहे. ओके, गटात न बसणाऱ्या आकृतीचा पर्याय निवडा. आता इथे दोन दोन भाग केलेले आहेत, इथे 4 भाग केलेले आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक काय येईल? 3 येईल. प्रश्न क्रमांक 55 या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. गटात न बसणाऱ्या संख्येचा पर्याय निवडा. 45, 54, 36 आणि 33 अंकांची बेरीज 9 9 आहे, परंतु पर्याय क्रमांक 4मध्ये 6 येते, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 येईल 56ला. 57 या प्रश्नाचं उत्तर येईल. 57 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 48. त्यानंतर प्रश्न क्रमांक 58 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 59 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 60, 59 या प्रश्नाचं उत्तर घेतलेलं आहे पर्याय क्रमांक 2. वर्गसंख्या आहेत, ठीक आहे, आणि चुकीचं पद आहे 15, 15 ही वर्गसंख्या नाही. प्रश्न क्रमांक 60 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पाण्यातील प्रतिमा. 61 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 62 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 63 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 64 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 65 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 66 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 67 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 68 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 6चा वर्ग 36. 69 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 70 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 71 बऱ्याच विद्यार्थ्यांनी 7 हे रंगवलं, पण फक्त त्रिकोणात म्हटलेलं नाही. आपल्याला फक्त त्रिकोणात म्हटले का नाही, फक्त त्रिकोणात म्हटलं असतं तर 7 आलं असतं, परंतु इथे त्रिकोणात म्हटलेलं आहे, त्यामुळे 6 पण येईल आणि 7 पण येईल, यांची बेरीज किती होणार आहे 13. पर्याय क्रमांक 2. फक्त त्रिकोणात म्हटलं असतं तर 7 आलं असतं, पण इथे त्रिकोणात असणाऱ्या अंकांची बेरीज म्हटलं, मग हा 6 सुद्धा त्रिकोणात आहे. ओके, प्रश्न क्रमांक 72 या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 72 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक हां चाकवत येईल, बरोबर, भाजी आहे चाकवत. प्रश्न क्रमांक 73 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर गटाशी जुळणारे विचारलेलं आपल्याला आणि 3च्या पाड्यातील या संख्या आहेत, तर 3च्या पाड्यातील 12 ही संख्या आहे. 74 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2.
75 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीने आपण इयत्ता दुसरीची उत्तरसूची काढलेली आहे. या प्रश्नामध्ये थोडंसं जर बघितलं आपल्याला तर फक्त त्रिकोण म्हटलं असता तर 7 आलं असतं, परंतु त्रिकोणात असणाऱ्या अंकांची बेरीज, त्यामुळे 6ला सुद्धा घ्यावं लागेल. तर अशाच पद्धतीने इयत्ता तिसरी, पहिली, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी याची उत्तरसूची आपण आपल्या व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती अपलोड करत आहोत.